Audio Jungle.
माझ्या संघटनेला विचारलं पाहिजे की असं काही घडतंय तर त्यावर आपला स्टँड काय आहे, आपली भूमिका काय आहे. आणि यावर माझ्या पक्षाची भूमिका मी स्पष्ट केली पाहिजे की बार्शीचा निर्णय हा बार्शीच्या आमदारांनी त्यांच्या स्वविवेकाला अनुसरून घेतलेला निर्णय आहे. हा निर्णय संघटनेचा निर्णय नाही. हे फार स्पष्टपणे, अत्यंत जबाबदारीने आणि गांभीर्याने नोंदवलं पाहिजे की बार्शीचा निर्णय हा बार्शीच्या आमदारांनी त्यांच्या स्वविवेकाला अनुसरून त्यांना जी काही स्थानिकची गणितं वाटली त्या गणितांना अनुसरून घेतलेला आहे. यावर काय पुढे, कारण तुमचा पुढचा प्रश्न काय येणार तेही मला माहिती आहे, तर यावर पुढची काय स्टेप असेल काय नाही, तर मला वाटतंय त्या संदर्भाने मी पक्षप्रमुखांशी काल बोलले आणि पक्षप्रमुखांनी मला सांगितलं की मी त्यांना स्वतंत्रपणे बोलणार आहे आणि ते त्यांच्याशी बोलतील. कदाचित उशिरा रात्री जर त्यांचं बोलणं झालं असेल तर मला कल्पना नाही अजून, ठीक आहे, परंतु जेवढी माझी माहिती आहे आणि जेवढी मला ज्ञात असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यानुसार आम्ही आम्ही एकटे लढतोय लढतोय आम्ही आमच्यासोबत जो जो भाजपला ताकदीने विरोध करण्यासाठी लढत आहे, होय, आम्ही त्या सगळ्यांच्या सोबत आहोत. माझ्यासाठी हे महत्त्वाचं आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि या जन्मशताब्दी वर्षाच्या अगदी सुरुवातीला सन्मान्य पक्षप्रमुखांनी षण्मुखानंद हॉल येथून जे स्पष्टपणे सांगितलंय की जीव गेला तरी बेहत्तर, पण मी अशा दोघांचा गुलाम होणार नाही, ते वाक्य.